रायगडमध्ये पोलीस हवालदार लाच घेताना रंगेहात अडकला, अँटी करप्शनची कारवाई. रायगड जिल्ह्यात महाड शहरात एक पोलीस हवालदार तब्बल तीन लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अडकला आहे. अँटी करप्शन ब्युरो रायगडने ही यशस्वी सापळा कारवाई केली आहे. आरोपी विशाल वाघाटे हा अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत होता. याने POCSO कायद्यातून वाचवण्याच्या मोबदल्यात एका तक्रारदाराकडून पाच लाख रुपयांची लाच मागितली होती. अँटी करप्शनच्या पथकाने नऊ ऑक्टोबर रोजी पडताळणी केली आणि दहा ऑक्टोबर रोजी महाडमध्ये तीन लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना त्याला रंगेहात अटक केली. ही सापळा कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सरिता भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सापळा पथकाने पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, पोलीस निरीक्षक नारायण सरोदे तसेच सहा फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, सुषमा राऊळ यांच्यासह अन्य पोलिसांचा सहभाग होता. मार्गदर्शन अधिकारी म्हणून अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक भागवत सोनावणे आणि सुहास शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी अमोलकुमार जैनसह Tej Marathi news, Raigad.